पहा, आपण निर्देशक भूमिती मध्ये तीन पॉइंट पाहायचे आहेत आपल्याला. पहिला आहे विभाजनाचे सूत्र. विभाजनाचे सूत्र. आता ह्या विभाजनाच्या सूत्रामध्ये कशाचं विभाजन आहे, तर रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र आहे. असं रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र, याला नंबर 1 द्या. पहा, रेषाखंड असणार आहेत कसे तुमचे, अशी एक रेषाखंड असणार आहे, त्याला नाव काही पण असू शकतो. समजा PQ नावाचा रेषाखंड आहे आणि त्याचा विभाजन बिंदू आहे समजा इथं A. तर अशा वेळी तुम्हाला विभाजनाचं सूत्र काय वापरायचंय, याच्यामध्ये एक गुणोत्तर दिलेलं असते, m जसे n. पहिला जो काही भाग असेल त्यासाठी m वापरायचा आणि दुसऱ्या भागासाठी n हा गुणोत्तर वापरायचा आहे. आणि मांडणी काय, तर हा P चे निर्देशक x1 y1 असणार आहे, Q चे निर्देशक x2 y2 असणार आहेत आणि A चे निर्देशक आपल्याला शोधायचे असतात, त्याला x, y म्हणायचं आहे. आता विभाजनाचं सूत्र काय असणार आहे पाहू. x काढण्यासाठी सूत्र आहे m x2 plus n x1 divided by m plus n, म्हणजे m x2 अधिक n x1 छेद m अधिक n हे x काढण्यासाठी विभाजनाचं सूत्र आहे. दुसरा y साठी m y2 plus n y2 divided by m plus n हा दुसरा. म्हणजे दोन्ही निर्देशक तुम्हाला या दोन सूत्रांनी काढता येईल. हा झाला तुमचा रेषाखंडाच्या विभाजनाचा सूत्र. आता दुसरा पॉइंट आहे रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र. लक्षात घ्या, मध्यबिंदू म्हणजे एखादी रेषाखंड असेल, समजा ही रेषाखंड आहे, या रेषाखंडाला आपण नाव दिलं A B आणि मध्यबिंदू आहे समजा त्याचा P. मध्यबिंदू म्हणजे काय, या दोन्ही जे काही भाग पडणार आहेत ते सारखे असणार आहेत आणि त्यानंतर ना ह्यांचा गुणोत्तर पण काय असणार आहे इथं m बरोबर n, म्हणून डायरेक्ट सूत्र दिलेले आहेत x आणि आता तुम्हाला माहिती आहे बाकीच्या गोष्टी, इथं असणार आहे x1 y1, हे असणार आहे x, y आणि हा असणार आहे x2, y2. तर आपल्याला x साठी इथं सूत्र वापरायचं आहे, ते असणार आहे बघा x1 अधिक x2 छेद 2 आणि y साठी y1 plus y2 upon 2 असे दोन सूत्र वापरायचे. म्हणजे ते कुठले की इथं आहे x1 y1, इथं आहे x comma y आणि इथं असणार आहे x2 comma y2. हे झालं तुमचं रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र. तिसरा पॉइंट आहे आपला मध्यगा संपात बिंदूचे सूत्र. आधी मध्यगा संपात काय असते ते समजून घेऊ. एखादा त्रिकोण आहे, एखाद्या त्रिकोणामध्ये जे शिरोबिंदू असतात ते आणि त्या समोरील बाजूचा मध्यबिंदू त्यांना जोडणारी रेषा म्हणजे मध्यगा असते. अशा प्रत्येक शिरोबिंदूपासून त्याच्या समोरील बाजूच्या मध्यबिंदूला जोडणारी रेषा जिथं छेदते तो बिंदू म्हणजे मध्यगा संपात बिंदू. आपण ह्या त्रिकोणामध्ये प्रत्येक वेळेस आपण काय करणार आहोत, समजा हा त्रिकोण आहे ABC आणि एकच आपण मध्यगा दाखवणार आहोत आणि संपात बिंदू म्हणून आपण त्या संपात बिंदूला जी नाव देणार आहोत आणि त्याचं जे काही निर्देशक असतील, त्याचे निर्देशक असतील ते x, y असणार आहे. बाकी तीनही शिरोबिंदूचे निर्देशक एकाचे x1 y1, दुसऱ्याचे x2 y2 आणि तिसऱ्याचे x3 y3 असणार आहे. आणि सोपं आहे, ह्याचं पण x आणि y ची व्हॅल्यू काढायची आहेत आपल्याला. X आणि y च्या म्हणजे या g चे निर्देशक काढायचे आहेत आपल्याला. त्या g चे निर्देशक ह्याच्यामध्ये तुमचं मध्यगा थोडक्यात A D मानून इथं D बिंदू दिला तर ते मध्यगा संपात बिंदू g चा निर्देशक x आपल्याला शोधायचा असेल तर जे आपले बाकीचे जे शिरोबिंदू आहेत त्यांचे x वाल्या टर्म, जसं की x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3 हा x साठी, y साठी y बरोबर y1 अधिक y2 अधिक y3 upon 3 अशा पद्धतीनं आपण ही तीन सूत्र पाहणार आहोत आणि यावरून उदाहरण सोडवणार आहोत. पहिला काय, रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र, त्यांचे x आणि y च्या व्हॅल्यू ह्या दोन सूत्रांनी शोधायच्या. त्यानंतर रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र, त्या मध्यबिंदूवरूनच आपल्याला x आणि y च्या व्हॅल्यू ह्या दोन सूत्रांनी सोडवायच्या आहेत. त्यानंतर ना मध्यगा संपात बिंदूचं सूत्र आहे, तुमच्याजवळ तीन त्रिकोणाचे तीन शिरोबिंदू देतात आणि त्यांचं मध्यगा संपात बिंदू x, y शोधायचा असेल तर आपल्याला ह्या दोन सूत्राचा वापर करायचा आहे. Thank you.